वर्षी आज बाप्पाला आपण सर्वजण निरोप देत आहोत आणि सातारमध्ये पाहिलं तर फार आनंदाचं वातावरण आहे. पण या आनंदाच्या वातावरणात सुद्धा दादांचा जीव मला वाटतं की तिथं रमतच नव्हता असं मला वाटलं. म्हणून त्यांचा मला फोन आला 3 वाजता की आपली बाळं कशी आहेत म्हणून सांगा. तर मी म्हटलं काही मुलं आहेत, पण काही मुलं सणानिमित्त घरी गेले तर आधी येतील. पण ते म्हटले बाळांना मला खाऊ द्यायचं. म्हणजे एवढं ट्रॅफिक आहे सातारमध्ये तर सुद्धा एवढं ट्रॅफिक ते ओलांडून आपल्यासाठी इथपर्यंत आलेले आहेत. तुम्हाला माहिती की दादांनी प्रत्येक क्षणाला म्हणजे प्रत्येक सणाच्या वेळेस आपल्याला आपल्या आठवण त्यांना होते नेहमी आणि या मुलांच्या मध्ये त्यांना त्यांचा ते आनंद शोधतात, त्यांचं बालपण शोधतात आणि म्हणून दादा वारंवार आपल्याला इथं सदिच्छा भेट देतात. पण येताना तुमचा आनंद द्विगुणित कसा होईल याच्यासाठी दादांचं नेहमीच प्रयत्न असतो. मग गेल्या वर्षात किंवा त्याचे 2 वर्ष अगोदर केलेले वेगवेगळे उपक्रम असतील दादांनी राबवलेले, किंवा सहलीला जाणं असेल, सर्कसची पाळणं असेल, किंवा तुम्हाला आवडीचा असेल तो खाऊ वाटपाचा कार्यक्रम असेल. मी 15 ऑगस्टला दादांच्याकडे कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलो होतो. दादांनी मला बोलून दाखवलं, एक सर असा आपल्याला मोठा कार्यक्रम करायचा की जो आपल्याला यापूर्वी आपण घेतला होता कार्यक्रम, की मुलांच्या मनामध्ये जे जे मुलांना आवडते ते तुम्ही लिस्ट करून ठेवा आणि त्या सगळ्यांची लिस्ट आपण एकत्र करून मुलांना जे आवडतंय तो कार्यक्रम आणि तो खाऊ आपण शाळेमध्ये आपल्या सगळ्यांच्या बरोबर आपण तो शेअर करणार आहोत. तर हा जो उपक्रम आहे हा उपक्रम मला वाटते दादांच्या मनातला जो आनंद आहे तो आनंद ते व्यक्त करण्याचा प्रयत्न करतात. आणि आपण पाहिलं असेल मागच्या वेळेस दादांचे कार्यक्रम झाला त्यावेळेस दादांना हाताने सहज असं हालचाल सुद्धा करता येत नव्हती, पण आज तुम्ही जर पाहिलं असेल दादा स्वतः आलेले आहेत आणि स्वतः सगळे हे खाऊ आशीर्वाद देत असतात. लहान मुलांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी दादा राहतात आणि आपल्याला दीर्घ आयुष्य आम्ही आमच्या या चिमुकल्यांच्या वतीनं अशी शुभेच्छा व्यक्त करतो की आपलं दीर्घ आयुष्य लाभावं आणि आपल्याकडून अशी समाजसेवा व्हावी.
दादांनी मला सांगितलं की सातारमध्ये जे सगळे आता एक ढोल ताशाच्या गजरामध्ये सगळे मंडळ हे करतायत, आनंदोत्सव साजरा करतायत, त्यांना हे हा वाटपाचा कार्यक्रम दादांनी तिथं केला. पण तरी सुद्धा दादांना असं वाटलं की मला माझ्या शाळेत जायचं, म्हणून दादांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आलं आणि मला सांगितलं दादांनी की तुम्ही सर मुलांना सांगा की मी येतोय. मग तुम्ही दादा नाव घेतल्यापासून, म्हणजे जेव्हापासून सांगितले की दादा येतात तेव्हापासून हे सगळे मुलं तयारी करून आता इथं बसलेले आहेत. तेव्हा अशा समाजसेवेमध्ये स्वतःला वाहून घेणाऱ्या आदरणीय दादांना भावी आयुष्य शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हस्ते
तर माझ्या लक्षात असं आलं की काही नाही, मुलांच्याकडे जायला पाहिजे आणि तुमच्याकडे आल्यानंतर जो आनंद मिळतो, <clears throat> तुम्हाला किती मिळतो मला माहीत नाही, पण मला आनंद मिळतो नक्कीच. म्हणून तुमच्याकडे येताना काही ना काही तर खाऊ घेऊन आल्याशिवाय <clears throat> मला येताना बरं वाटत नाही. तुम्ही अभ्यास चांगला करा, शिक्षण चांगलं करा. घरी आईवडिलांच्याकडे जेव्हा तुम्ही जाता तेव्हा त्यांना आनंद वाटावा असं काहीतरी कौशल्य करून जावं. या ठिकाणी तुम्हाला शिक्षणाला जे आईवडिलांनी टाकलेलं आहे त्यांच्याही अडचणी काय असतील म्हणून तुम्हाला इथे टाकलेलं आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी ज्या शिक्षणाला तुम्हाला पाठवलेलं आहे आश्रमशाळेमध्ये, तर त्यांच्या बी काय अपेक्षा आहेत की मुलांनी नीट व्यवस्थित शाळेमध्ये राहावं, बरोबर ना? बरोबर ना दीदी, बरोबर का? हां, तर हे सगळं करत असताना आपले टीचर असतील, मॅडम असतील, जेव्हा आपल्याला शिकवतात ते गुरु, तेव्हा त्यांचं ऐकणं आपलं कर्तव्य आहे. येस? आवाज येत नाही. येस, नक्की. आता खाऊ वाटप आपण करूया आणि मला वाटतं यावेळेस रिझल्ट आपला 100% लागावा आणि तुमच्या चेहऱ्यावरचा असाच आनंद व्हावा हवा. आपण पुन्हा दिवाळीच्या अगोदर तुमची भेट घ्यायला मी पुन्हा येणार आहे. येस? तुम्ही खुश? तर 100% तुमचे शाळेमध्ये हवेत. Yes no? आता खाऊ वाटप करू आपण. या,
घ्या. हे धर हातात
चला या पटपट लवकर. चला लाईन उभं राहा, या लवकर.
बघूया हातात घेऊन. बरं बघ, इकडे बघायचं, इकडे बघ, इकडे तिकडे बघायचं, तिकडे तिकडे बघ,
चला इकडे चला.
दोघा दोघात घ्यायचं.
सर, होय, दोघा दोघा.
हा, तुम्ही दोघात चला.
हे दोघांमध्ये एक डिश घ्या.
तुमच्या दोघात
एक जण खालीच बसा, त्याने आणली का ती घ्यायची. बसा खाली सगळे.
हे ये बाळा.
सचिन बस खाली.
चला चला पटपट बाळांनो,
दोघात एक घ्या, दोघात.
छान छान खाऊ. चला खाऊ घ्या. दीदी चला, दीदी या, चला चला लवकर. चला दीदीनी या.
तुम्ही जावा मागं दोघी. पुढे साक्षी, पुढे.
हे दुसरा कोणीतरी एक घे.
चला दिदू, चला पटशी, चला चला पटशी दिदू, चल लवकर, चल लवकर.
सगळं तुलाच
चला पटशीन पटशीन चला. तुमची लाईन उभा राहा.
जाण का तू, जाण का तू.
चला चल लाईन उभा राहा.
हे हिरवे एक जण जा, एक बसा.
भाऊ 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 बसा.
चला चला ही घ्या, बिस्किट द्या.
बागले तुझ्या भावात तू जा नेत्रा.
चला पटशी.
तू जा गायकवाड.
मुली कुठे मुली आल्या.
चला.
चला चला पटशीन चला. चल बाळा
जा दीपक.
आपल्या पोरं देत पण नाही, आपल्या पोरं देत पण नाही.
उठ, चल उठ.
ए जावा की लवकर.
चला दोघी या.
चला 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 इकडे या.
पेट्रोल
ठीक आहे दादा घे,
दादा इकडे.
या बिस्किट घ्या. या या इकडे बसा खाली, खाली बसा.
राहू दे.
हे बिस्किट पुढं घे.
बस. ए
मी म्हणलं परत तुम्हाला.
हे 3 4 3 4 जणांनी खाल्लं तरी चालतंय. यांना पुरलं नाही.
तुझ्या ह्याच्यात दिली या. तू आणि तू कोण आहे? तुम्ही दोघ आहे.
म्हणून सगळं घेतो, मला आवडत नाही.
ठीक आहे बाळा, बसा खाली.
खाली खाली गेल्या वाट का टपरो आता करशील इथं.
चला बसा बसा.
मुलींना पण सेपरेट घेतलंय त्या
इकडं हे दोघं
ए त्याच्यात बस, तू याच्यात बस.
असू दे पोरांना.
झालं ना?
ए दोघं तिघ ऍडजस्ट होईल तिथं.
अजून कोण राहिले? बस इथे.
बसलेत पण दोघं दोघं तिघ तिघ बसले.
सगळे झाले का?
उरले नाही सगळ्यांना आता.
ते आले का?
सगळे बसते का?
बसले बरोबर, झाले बरोबर.
दादा
1 2 3 3.
ताई जय गुरुदेव धरा. नारायण असं म्हणू नका.
तीन.
माझा पांढरा एक दिन.
आहे का?
जिथे जास्त पोरं जास्त
डॉक्टर काय सांगतो बरं आपण?
संपवायचं, ठेवू नका, ठेवायचं नाही, सगळं संपवायचं.
तुम्ही सगळे तिघं झाले त्यामुळे त्यांना.
संपवायचं. हा. नाही, आता मग जोडीदार घ्यायचा एक, संपत नसलं तर. तसं नाही करायचं, ते ठेवायचं.
खाली सांडू नका.
इकडे इकडे समोर बघायचं.
तुम्ही कसे आहात? खुश आहात? दादा आले की आनंद वाटतो. तुम्ही अभ्यास करा, दिवाळीच्या अगोदर पुन्हा येऊन जाणार तुमच्याकडं. येस नो? नक्की आहे? अभ्यास करणार 100%? 100% देणार? येस. आवाज येत नाही, पण आवाज आलाच नाही, आवाज नाही येत, आवाज नाही. नक्की?
नमस्कार, माझे नाव बाबासाहेब संतोष चव्हाण. मी आत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आज रवी कांबळे सर आले आणि रवी कांबळे सरांनी आम्हाला चांगलं खायला दिलं आणि ते दर सणाला आम्हाला भेट देतात, त्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहे.
स्टार्ट.
माझे नाव संजीवन धनाजी लोखंडे. माझ्या शाळेचे नाव साती SM Joshi माध्यमिक आश्रम शाळा, उपळी, सातारा. आज आपल्या शाळेत रवी दादा शाळेला भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी मुलांसाठी खाऊ घेऊन आलेले आहेत आणि अनंत चतुर्थीसाठी आपल्याला भेटायला पण आलेले आहेत. आणि गेल्या वर्षी पण ते आलते. गेल्या वर्षी पण मुलांना खाऊ ही घेऊन आलते भेटायला. पोरांना, त्यांना पण आनंद वाटतो, पोरांना पण आनंद होतो, म्हणून त्यांच्याबद्दल खूप छान वाटते.
नमस्कार, माझे नाव सोना संतोष चव्हाण. मी ताटीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला का माझ्या शाळेचे नाव साती संत जोशी माध्यमिक आश्रमशाळा, उपळी ताजी, सातारा. कांबळे दादा आमच्या शाळेत आले, आम्हाला खाऊ वाटप केलं, आमच्याशी चांगले बोलले, आम्हाला चांगले शिकवतात. कांबळे दादा आम्हाला चांगले शिकवतात, आम्हाला आमचे त्यांच्यावर लय अभिमान आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत.
एक आपल्याला एक आपल्याकडनं ऍक्टिव्हिटी करून घेतात की आपण भरभरून समोरच्याचं कौतुक करायचंय की जेणेकरून आपल्यातलं दिव्यत्व, देवत्व आपल्यातलं दिसलं पाहिजे. पण दादा, खरं सांगायचं झालं ना, तुमचंच एवढं मोठं दिव्यत्व म्हणा किंवा तुमच्यातलंच एवढं मोठं दैवत्व, ओळख आपली आता मागच्या वर्षी झाली आहे. तुम्ही आता इथनं जे गेलात, एक जवळपास आता 7-8 महिने झालं. मी खरंच 2-3 वेळेस सरांना विचारलं की सर, दादा आपल्या इथनं गेलेत तर आले नाहीयेत, नाराज होऊन वगैरे गेलेत की काय? तर सर म्हटले की नाही मॅडम, तसं नाही, त्यांच्या पाठीमागे एवढं काम असतं ना, आणि विशेष म्हणजे स्वतःपेक्षा त्यांना ते समाजकार्यामध्येच ते विलीन झालेले असते. आणि हे खरंच तुमचं हे मागच्या वेळेचं म्हणा किंवा आताचं म्हणा, एवढं देण्याची दानत, एवढं प्रेम भरभरून, विशेष म्हणजे कुठल्याही गोष्टीचं मला परत काहीतरी मिळावं ही भावना अजिबात न ठेवता तुम्ही जे करताय दादा, ह्या गोष्टीला खरंच आमचा सगळ्यांचा सलाम आहे.
तुम्ही नेहमी आमच्याकडे येत राहावं. तुमचं जे प्रेम आहे हे भरभरून आम्हाला नेहमी मिळावं. हा, आमची व्यक्त होण्याची भाषा जरा वेगळी आहे तुमच्यापेक्षा नक्कीच, पण तुमचं हे प्रेम आम्हाला असंच मिळू देत आणि तुम्ही सदैव आमच्या पाठीशी तर राहतायच, पण तुमचा कृपा आशीर्वाद आमच्या मुलांवरही असू देत. नेहमी येत राहा, आनंदी राहा, खुश राहा.
बरोबर आहे. आयुष्यामध्ये असंच आहे बाळांनो, हे गणित आहे, हे समीकरण आहे. उजेड बी ह्या यावा लागतो आणि अंधारी व्हावा लागतो. आता जर आपण म्हणलो की उजेड व्हावा तर उजेड आता होईल?
नाही.
थांबावं लागेल. तसं आपल्या आईवडिलांनी आपल्याला इथं पाठवलंय, काहीतरी घडण्यासाठी पाठवलंय. बरं, इकडे बघा माझ्याकडे बाळांनो, काहीतरी तुम्हाला घडण्यासाठी पाठवलंय. तुम्ही जर आत्ता आयुष्य वाया घालवलं तर तुम्ही ज्या स्टेजला जाणार आहात त्यासाठी जी पायरी मजबूत करायची आहे तुम्हाला छोटी, आता तुम्ही फार छोटे आहात, पण आत्ता त्या मातीला जो आकार दिला जाणार आहे त्या आईवडिलांनी तुम्हाला या ठिकाणी पाठवले. खरंच असं वाटतंय? आज संध्याकाळी सगळ्यांना स्वतःला विचारा की आपल्या आईवडिलांना काय वाटत असेल. त्यांना या दाटून येते रोज, येत नाही असं नाही, कळत नाही कळत. हालअपेष्टेतून तुम्हाला या ठिकाणी टाकले त्यांनी की तुम्ही काहीतरी घडावं, आणि त्यांचे बी विचार आहेत मुलांनी काहीतरी करावं. माझी इच्छा एवढीच आहे, मी नेहमी आपल्याकडे येतो किंवा माझी पावलं तुमच्याकडे वळतात, त्याचं कारण एकमेव आहे की माझ्या आयुष्यात सुद्धा मी लहानपण बघितलं, हाल अपेष्टा बघितल्यात. बरोबर. याचा अर्थ जगातल्या कुठल्या माणसाने बघितल्या, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये नंतर ती लावण्यासाठी एकामेकाला तसं तुम्ही एकामेकासंग भांडत असता ना, इकडून तिकडं, तिकडून इकडं, दिवसभर ते लगोर लावण्याची जी खालची चीप असते ना बाळांनो, बघा मी परत काय, ती चीप फार महत्वाची आहे. लगोर लगेच लागते. तसं तुमच्या आता आयुष्याची चीप बसवायची चाललेली आहे. आईवडिलांनी तुम्हाला इथं कशासाठी पाठवलं की ती इमारत फार मोठी व्हावी. मग जर तुम्हाला ती असणारी दगडाची चीप आहे, त्यामध्ये एखादी चीप अशी असती लावताना ती खालची चीप व्यवस्थित बसली की वरची इमारत फार मोठी. तर तुमच्याकडून अपेक्षा करतो की कलेक्टर व्हा, SP व्हा, प्रांत व्हा, आणि इम्पॉसिबल काहीच नाही वाटते. बाबासाहेबांनी आपल्याला तो अधिकार दिलेला आहे. येस नो? दिलाय ना? येस होणार? SP होणार? कलेक्टर होणार? प्रांत होणार? येस. मग मी बी तुमच्याकडे येणार. येऊ? पुढच्या वेळा आपण खाऊ करू छानपैकी. चला, धन्यवाद.